ज्योतिर्लिंग कला क्रीडा सांस्कृतिक व शैक्षणिक तरुण मंडळाचा स्तुत्य उपक्रम होत आहे मंडळाचे कौतुक. ज्योतिबा डोंगर येथील ज्योतिर्लिंग कला क्रीडा सांस्कृतिक व शैक्षणिक तरुण मंडळ वादळ ग्रुप यांनी पर्यावरणातील वाढते प्रदूषण रोखण्यासाठी 1 लाख रुपये खर्च करून 9 फुटी उंचीची फायबरची गणेश मूर्ती तयार केली आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या या मंडळाच्या विधायक उपक्रमाचे कौतुक होत आहे. ज्योतिर्लिंग कला क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळाच्या वतीनं प्रतिष्ठापना केलेली गणेश मूर्ती ही फायबर असून गणेश मूर्तीचं वजन 200 किलो असून ती हलकी टिकाऊ स्वरूपाची आहे. नेबापूर तालुका पन्हाळा येथील हर्षल कुंभारने ही मूर्ती तयार केली आहे. 18 ते 20 वर्ष या मूर्तीची कालमर्यादा आहे. दिवसेंदिवस प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे होणारे प्रदूषण रोखण्यासाठी तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी या तरुण मंडळाने विधायक पाऊल उचललं आहे. यंदा गणेश उत्सवात फायबरची मूर्ती तयार करून तिची प्रतिष्ठापना करण्याचा निर्णय मंडळाने घेतला आहे. 15-16 वर्ष याच फायबरच्या गणेश मूर्तीची पूजन केलं जाणार आहे. अनेक सामाजिक व विधायक कामे केली असून आपल्या गल्लीतील संरक्षणासाठी CCTV कॅमेरे बसवले आहेत. आरोग्य शैक्षणिक मार्गदर्शनपर शिबिरे घेतली आहेत. गणेश उत्सवानंतर ही मूर्ती बंदिस्त व सुरक्षित ठिकाणी ठेवली जाणार आहे. मंडळाला 28 वर्ष पूर्ण झाली असून अध्यक्ष कुलदीप चौगले व उपाध्यक्ष राहुल भोपळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ कार्यरत आहे. मूर्ती सजवण्यासाठी चांदीचे दागिने बनवले आहेत. सध्या वाढते प्रदूषण लक्षात घेता मंडळाने यापुढे पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला असून 1 लाख रुपयेची फायबर मूर्ती तयार केली आहे. उत्सवात होणारा खर्च सामाजिक व इतर शैक्षणिक कामात वापरणार असल्याचे मंडळाचे अध्यक्ष कुलदीप चौगले यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.